नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजार व लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवघली एक हजार पाचशे क्विंटल दर अकरा हजार आठशे रुपये दर तेरा हजार आठशे रुपये सर्वसानंतर बारा हजार आठशे रुपये बाजार समिती मुंबई आव्हाखाली बासष्ट क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तीस हजार रुपये सरोवर साधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोक हळद समिती नांदेड एक हजार नऊशे चाळीस क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये कमाल दर चौदा हजार दोनशे रुपये सर्व साधारणतः एक तेरा हजार सहाशे पन्नास रुपये वाद समिती ोड अवकाली एक हजार चारशे चाळीस ऐंशी क्विंटल किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर तेरा हजार तीनशे रुपये सर्व साधारण दर बारा हजार रुपये पुढील बाजार समिती गाव अवकाली बावीस क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर बारा हजार रुपये सर्व साधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जाताही लोकहत